सोनू आमचो दूध पिता सकाळी सकाळी. नमस्कार मंडळी, सकाळी चाय पिऊ का ही बघा, कोरी चहा, कुटी चाय, कुटी चाय. तर वाजले ते 6 वाजलेत आणि 6 वाजता उठला लवकर, बाहेर उजेडत इला तोपर्यंत भाजी काढू जाऊचा, त्यामुळे लवकर उठायचं लागतं. दुसरो पाडो आत्ताच उठलो रेडो. किती उशीर? हां काय रे, चल भाजी काढू जाऊया. हां
गेला ना.
कोण बाय?
बाय.
उठव जा, जा उठव, लात घाल का मरडे. Good bye. चल वाजले बघ किती. पिंक्या काय तर घेऊन ये. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर सकाळचे आता 6 सव्वा सहा होतील आणि पावडर उठली वाटतं. 6 सव्वा सहा होतील आणि आता चाललो भाजी काढू आणि आज घेऊन जाऊच्या बाजारात, त्यामुळे सकाळचो भाजी काढूचा काम आज. ही बघा आई फुला काढतात चाफ्याची. धुक्या बघा किती पडला आता.
मोर हुमलेत मारणार.
काया
हुमले.
हुमले. ह्या बघ, ह्या बघ, ह्या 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 बघ, हा बघ, ताबो वरती आहे.
नाही गावलं.
ऐते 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 बघ, ऐते ऐते रे ताबो गमला.
नका.
ह्या बघ, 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 मदी मदी दोन हत्ती थंय ऐता बघ, या फुलक्या नाही.
होय. ताना हो हो चढले माझ्या हुमल्या अंगात. दोन नाही
तर मंडळी ह्या बघा, सकाळी धुक्या भरपूर पडतात तसं, आणि धुक्या भरपूर पडतात यामुळे थंडी वाढली आहे, त्यामुळे धुक्या पडतात भरपूर. हां उमलो मेलो मेलो चल. तर चला पिंक्या पप्पा नाना वगैरे पाठसून येतात भाजी काढू. मी दूध वगैरे काढून पुढे येईल सकाळीच, कारण आता सुद्धा माझा मारानच काढलाय नाही, सकाळीच लवकर उठायचा.
आणि हा आमचा भाजीचा मळा. तकडे एका कोपऱ्यात पेरलेली आहे, म्हणजे पेरूची आहे. आणि आता मुळ्याची जास्त रवली आहे, पाल्याची बरीचशी संपत इलेली आहे. तर चला सुरुवात करूया काढूक भाजी. आणि आम्ही केवणीचे दोर वापरतो, हे बघा भाजीसाठी खास. तर मंडळी हे बघा मुळे आता काही काय होत इले बरेचसे. काल पाणी लावल्या कारणान जरा ओली आहे भाजी. चैतन्य, हे चैतन्य, चैतन्य बघा सकाळी उठान इलो त्याका महत्व आधी. आईकडनं एक फडकोन जा, हात पुसाक फडक, हे खराब फडको दे म्हणून सांग, त्या ठेवायते. काय रे थंडी लागता? होय थंडी वाजता. हो बघा किती पोरगो शानो सकाळी उठान बघा, थंय थांब थंय थांब. सकाळी उठान बघा भाजी काढूसाठी मामा बरं इलो. ही बघा मुळ्याची भाजी. सकाळी उठतं त्या म्हणून भारी रे. काय रे चैतन्य, सकाळचं उठतं भारी. बाय उठला
नाही.
मग तुका सांगा उठून येते का?
हे बघा माझी मम्मा इलेली आहे, ती पण आता भाजी काढू लागणार आहे. सगळे मामा लागता. ताजी ताजी मामाच्या मळ्यातली भाजी.
एवढी सकाळी लवकर येऊन भाजी काढूची लागतात, नाही तर आदल्या दिवशी काढली तर बावान वाट लागतं ती. आमची तशी बावणार नाही भाजी, कारण खतावरची नाही आई. ह्याच्यात एक पोतावर सेंद्रिय खत टाकलेलं.
भाजी हवी असली तर
हय येवा डायरेक्ट जाग्यावर घेऊन जावा म्हणून सांग. खंय येवा?
जाग्यावर डायरेक्ट.
जाग्यावर खयचा जागो खयचो सांगा.
खंयचो जागो?
नारिंग्रे.
हा भूतवाडी.
भूतवाडी.
तर आताशी चैतन्याकनी रजा असल्या कारणान ती पळतात मध्ये इकडे मामाकडे, होय ना? ता सांगलंच ना, बरोबर?
वय.
आणि भाजयेक आमच्या गिरायक भरपूर असतं. गिरायक म्हणजे तुटान पडतात आचऱ्याच्या बाजारात.
मी हो.
खय बाजारात गर्दीत चिराडलंस तर.
आईच्या गावात.
चांगल्यापैकी भाजी आहे. आता पाणी लावल्यावर पाऊस फुल येतो.
हे बघा नाना येले.
पाण्याचा डबं घेऊन ये जा.
<laughs>
आणि तिका उठव जा, तिका ऑफिसला जायचं आहे.
कोणाक?
जा जा.
बाय.
होय हो, तिला उठव.
कॅमेरा नीट पकड, वर पकड.
तिला ऑफिसला जायचं आहे.
जा बाईक सांग नाना इलेत म्हणून. आणि पानाचो डबो आणू सांगण्यानी ना. हा.
आणि आजी काय सांगता का?
चाय घेऊन येऊ.
ए.
नाना चाय घेऊन येऊ सांग.
चाय आणून सांग आणि आजी सांग ते का
आजी काय आज आज हाणूची नाही खायचं, तिका जाऊचा लवकर जेवण करते.
ते बाईक उठव म्हणून सांग, ते ऑफिसला जायचं म्हणून सांग, म्हणून सांग.
मीटिंगला जाऊची ती. बाय ना आहे ऑफिसला जाऊची.
आई येऊ जाऊची आहे.
नाही जाऊन दे, पण त्या ऑफिसला जाऊन दे, त्याका बोलायला जाऊचा ना, त्याका उठव म्हणायचं बाईक.
मीटिंगला जाऊची आहे.
<laughs> मेरेवर ना चला नको.
हे बघा आमचे नाना.
मुकुट ढंगा सगळ्यांना माहिती आहे.
<laughs>
पाना खातात लय लय.
तर अशा प्रकारे ही बघा भाजी काढून झालेली आहे आणि आता धुवून येणार डायरेक्ट.
भरा भरा पटकन.
म्हणजे फुलं धर,
तिच्या ठेव तुझ्या आधी.
चाफ्याची फुला. पाय झालेत बुळबुळीत आधी. चला मंडळी, भाजी घेऊन जाऊया धुवसाठी खास. चल.
या बाबा.
सोडलेले नाही ना, त्यामुळे.
व्हिडिओ करता.
तुका बघून ती.
मग ब्लॉकच होईल. अरे चेतन ये.
भाजी धुवचा काम चालू आहे बघा.
ह्या गमेल नको, गमेलातला नाही घेऊ
व्यवस्थित भारत चुरगळाक देऊ नको भाजी.
तू धू धू चल.
मी येत. तर चला मंडळी, भाजी धुवून झालेली आहे आणि आता नेवच्या आचऱ्याच्या बाजारात चला जाऊया पटापट घेऊन. 8 वाजत इलेत.
भाजी घ्या भाजी, पाल्याची भाजी, भाजी घ्या भाजी, पाल्याची भाजी.
गाई. <laughs> तर अशा प्रकारे भाजी बघा बांधण झालेली आहे आणि आता घेऊन जाणार.
बघ.
किती आले?
धर.
ती घेऊन चल, थंय येत आहे.
नेमकं पण लाल लाल भाजी नाही आणलं.
नाही लाल भाजीच नाही. तर मंडळी अशा प्रकारे बाजारात येईल आणि बाजारात येऊच्या अगोदरच भाजी इल्यावर लगेच खपता पटापट. आणि आता थोडीच रवलेली.
तरी बघा भाजी संपली सगळी ताबडतोब. तर मंडळी 9च्या अगोदरच भाजी संपलेली आहे बघा. आणि आता चाललंय घरात.
काय हो कॅमेरो 80,000चो, 80चे लाखभर झाले तर समाधान, 60 झाले तर किती दुःख ता. टमाटे एक नंबर बघा, क्वालिटी माल आहे, सुपर क्वालिटी. दरे बाबा, मागायची वस्तू आहे फिनिश.
सरळ माप काय ता. <laughs>
ही वस्तू सरळच मापूच आहे, तुका माहित नाही हा, सोन्यापेक्षा जादा दरात दितात.
चल मी आणलंय भाजी, ठेवलं ठेवलं खपून टाकलंय सगळं.
कांदे 80 वर झाले बघा.
भाई माग वाढवतो तू.
80 वर कांदे, कांदे. हो, रात्रीचा दर ठरतो. चला, वडापावची बटाटे.
चल मी येतोय.
जाशीत रे थांब.
नको माका येतं टमाटे घेऊचेत. 1 किलो, 1 किलो हवेत.
किती होय तुका सांग, कसे होय तुका?
1 किलो, 1 किलो हवेत. कसे हो?
म्हणजे ते नायलॉन वाले होय की साधे होय?
1 किलो हवे, चांगले काढून ठेव. तर मंडळी भाजी वगैरे विकून झाली लवकर. आणि आज गुरुवार असल्या कारणान वांगणीत इलय आणि मठात, स्वामींच्या मठात इलय. तर चला दर्शन घेऊया आणि नंतर मग घराकडे जाऊया. तर मंडळी अशा प्रकारे दर्शन वगैरे घेऊन झाला आणि आता चाललंय घरी. तर सुंदर मठ हा बघितला असाल, परिसर बघा, आजूबाजूचा परिसर बघा. तर चला मंडळी अशा प्रकारे इथे थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.
भाजी हवी असली तर
हय येवा डायरेक्ट जाग्यावर घेऊन जावा म्हणून सांग. खंय येवा?
जाग्यावर डायरेक्ट.
जाग्यावर खयचा जागो खयचो कोण सांगा.
खंयचो जागो?
नारिंग्रे भूतवाडी.
हां, भूतवाडी.